Ambad तालुक्यातील आपेगाव शिवारातील गोदावरी नदी पात्रातून सुरू असलेल्या अवैध वाळू उपशावर अंबडचे तहसीलदार विजय चव्हाण यांनी मध्यरात्री अचानक धाड टाकली. या कारवाईत अवैध वाळू उपसासाठी वापरले जात असलेले तब्बल 6 हायवा ट्रक जप्त करण्यात आले असून सुमारे 3.5 कोटी रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला आहे. ही कारवाई 25 एप्रिलच्या मध्यरात्री करण्यात आली. तहसीलदार चव्हाण यांना गुप्त माहितीच्या आधारे ही धाड टाकण्यात आली. घटनास्थळी पोहोचताच काही ट्रक चालकांनी पळ काढण्याचा प्रयत्न केला, मात्र प्रशासकीय अधिकाऱ्याच्या तत्परतेमुळे काही हायवा घटनास्थळी पकडण्यात आल्या. दरम्यान या अवैध वाळू उपसाला स्थानिक प्रशासनातील काही व्यक्तीचा हात असल्याचा संशय व्यक्त होत असून या प्रकरणात आपेगावचे सरपंच, उपसरपंच आणि पोलीस पाटील यांच्यावरही गोपनीय चौकशी होणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. या चौकशीत दोषी आढळल्यास कठोर कारवाई केली जाईल, असेही प्रशासनाकडून सांगण्यात आले. तहसीलदार विजय चव्हाण यांच्या धाडसी कारवाईचे सर्वत्र कौतुक होत असून स्थानिक पातळीवर मोठ्या प्रमाणात सुरू असलेल्या अवैध वाळू उपसावर आळा घालण्यासाठी ही कारवाई महत्त्वाची ठरणार आहे. अंबड प्रतिनिधी ज्ञानेश्वर साळुंके.
खूप मोठी कारवाई झाली.
पोलीस.